दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
खरं तर इंग्रजांना स्वातंत्र्याच्या चळवळीपासून महिलांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. महात्मा गांधींनी चले जावची जेव्हा घोषणा केली त्यावेळेस कुटुंबा कुटुंबातल्या लढवय्या महिला या यामध्ये पडल्या आणि तसंच प्रकारचं एक वातावरण आजही संपूर्ण शहरामध्ये आहे. इतकं उत्साही वातावरण असतं. साडेपाच वाजेपासून महिला ह्या मंदिराच्या दिशेने येत आहेत आणि सहा वाजता जेव्हा हनुमानचा जन्म होतो, देव हनुमानचा जन्म होतो, त्यावेळेस सुद्धा मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित असतात. एक अतिशय आनंदी असं वातावरण संपूर्ण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये असतं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.